पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय दहीहंडी अशी युवाशक्ती दहीहंडीची ओळख आहे. 24 ऑगस्टला सायंकाळी दसरा चौक मैदानावर दहीहंडी स्पर्धा रंगणार आहे. आज dhananjay mahadik युवाशक्तीचे अध्यक्ष पृथ्वीराज महाडिक यांनी दहीहंडीच्या तयारीची पाहणी केली. Kolhapur आतील ऐतिहासिक दसरा चौक मैदानात रविवारी सायंकाळी dhananjay mahadik युवा शक्ती आणि भाजपच्या वतीनं दहीहंडी सोहळ्याचं आयोजन केलंय. 24 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता दहीहंडी स्पर्धेला सुरुवात होईल. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, नामदार हसन मुश्रीफ, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार अमल महाडिक, राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, आमदार विनय कोरे, चंद्रदीप नरके, राहुल आवाडे, माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींची दहीहंडीला उपस्थिती असेल. आज सायंकाळी Channel Bचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज महाडिक यांनी दसरा चौक मैदानावरील दहीहंडीच्या तयारीची पाहणी करून आवश्यक सूचना केल्या. मैदानावर भव्य व्यासपीठ उभारलं असून सुरक्षेच्या सर्व नियमांचं पालन करून दहीहंडी स्पर्धा होणार आहे. यावेळी उत्तम पाटील, इंद्रजित जाधव, अवधूत अपराध, ॲडव्होकेट मंदार पाटील, अभिजित राऊत, करण जाधव, प्रसाद उगवे, रोहित पवार, जयेश घरपणकर, सुधीर राणे, रवीश पाटील कौलवकर, निलेश यादव, अशोक चौगुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.